भारत विरुद्ध इंग्लंड वन डे मालिका पहिला वन डे कोठे खेळवला जाणार, किती तारखेला खेळवला जाणार, कोणत्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आणि हा वन डे सामना आपण मोबाईलवर कोणत्या ॲपवरती पाहाल आणि टी व्हीवरती कोणत्या चॅनलवरती पाहाल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आताच भारत विरुद्ध इंग्लंड ही पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका संपली. यामध्ये भारताने इंग्लंडचा चार एक असा पराभव केला. पाचव्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये तर भारताने इंग्लंडचा दारुण पराभव केला. इंग्लंडचे खेळाडू या सिरीजमध्ये चमकू शकले नाहीत. आणि मित्रांनो, आता वन डे सामन्याची मालिका सुरू होणार आहे. तर सहा फेब्रुवारीला पहिला वन डे सामना खेळवला जाणार आहे. हा वन डे सामना नागपूरच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर हा वन डे सामना दुपारी दीड वाजता सुरू होईल. तर मित्रांनो, हा वन डे सामना टीव्हीवरती आपण स्टार स्पोर्ट्स या चॅनलवरती आपणास पाहायला भेटेल आणि मोबाईलवरती आपणास हॉटस्टार या या ॲपवरती आपणास पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते की तीन वन डे सामन्यांची मालिका असणार आहे? तर चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने ही वन डे मालिका महत्वाची असणार आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने ही वन डे मालिका भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पहिल्या वन डे सामन्यामध्ये भारत इंग्लंडचा पराभव करेल का, का इंग्लंड टी ट्वेंटीचा पराभवाचा बदला घेईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.